अय्या दीदी, तुझी तर डाएट होती ना? कोणची डाएट?
Welcome back to our channel. आम्ही चालले
My channel. Hi guys.
अरे it's the family channel, कोण पण ऑपरेट करू शकते. आम्ही चालले डहाणूच्या
फेस्टिवलला.
नाही, पूर्ण बोल फेस्टिवलचं नाव.
Dahanu festival.
Dahanu beach festival. ये तर आता आम्ही ट्रेन पकडायला चालले. आम्हाला ऑलरेडी खूप लेट झालंय,
चला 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 लवकर चला लवकर चला.
तर आम्ही लवकर लवकर चाललोय.
हे गाईज, चला थ्री पॉइंट झिरो डहाणू फेस्टिवलला.
चला दोन दोन
हाय.
तो नाही बघा, आपल्याला भाव नाही देत. लहान पोरं आपल्याला भाव नाही देत.
अरे
इग्नोर.
थ्री निघा. नाही का हो.
ते कोणतरी गाणं गातंय, मला सिंगर नाही माहिती, पण चला बघूया.
असोनी संसारी जीवे वेगुकारी, असोनी संसारी जीवे वेगुकारी, व्यासाची खुणा. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. मला एक आठवलं, आम्ही बनारसला गेलो होतो ना, तेव्हा जी गंगा आरती झाली होती ना, त्यापेक्षा भारी गंगा आरती कुठेच म्हणजे कुठलीच आरती होऊ नाही शकत.
कोणता आर्ट आहे हा? सँड आर्ट आहे. सँड आर्ट म्हणजे मातीचा
मातीचा आर्ट,
म्हणजे वाळूचा.
आठ आठ
आर्ट, मातीचा आर्ट. गाईज हे आहे ना, हे जे आर्ट तुम्ही बघितलं,
तो वयस्कर आहे, त्यांनी बनवलेलं आहे हे आर्ट, सँड आर्ट.
म्हणजे तुम्ही विचार करा का हे आर्ट बनवायला त्याला किती महिने लागले असतील. सुंदर बनवलंय.
विठ्ठल हो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 हो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 हो. म्हणायचंय, म्हणा विठ्ठल,
विठ्ठल
आहा, बोला विठ्ठल, पहावा विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला विठ्ठल, पहा विठ्ठल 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 बोला विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 हो बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
आता आपला उजवा हात वरती दाखवा सगळ्यांनी. येस, जे जे बसले respected everyone, come on.
sorry,
आपला उजवा हात वरती घेऊन आता तो हात डावीकडच्या हृदयावर ठेवायचा आहे. परफेक्ट. दिल लेफ्ट में ही है ना?
हाँ मेरा तो लेफ्ट में है.
हा, ठीक आहे. आता म्हणायचं, म्हणा विठ्ठल, बोला विठ्ठल, पहावा.
तेरा? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
व्हायब्रेट होत आहे की नाही?
होते होते.
हो रहा है ना?
हाँ हाँ हो.
व्हायब्रेट होता ना? व्हायब्रेट होते म्हणजे मंडळी उभ्या असलेल्या प्रत्येक माणसाच्या हृदयात विठ्ठल आहे. फक्त तो कुठेतरी आपण कुठेतरी त्याला कोपऱ्यात ठेवून झोपवलंय, त्याला आज उठवायचंय आणि म्हणायचंय आज आम- एवढा हो येऊन पण मंडळी आजची जनरेशन विठ्ठलाला विसरली असं माझी आजी म्हणती. माझी आजी म्हणती आजची जनरेशन विठ्ठलाला विसरली, आजची जनरेशन संत परंपरेला विसरली. अहो मंडळी, आजची जनरेशन विठ्ठलाला विसरली, आजची जनरेशन बरं का विठ्ठलाला विसरली, आजची जनरेशन संत परंपरेला विसरली. तर या जनरेशन
आम्ही सगळं फिरून झालेत पण आम्हाला काहीच आवडलं नाही, म्हणून आम्ही काही खाल्लं पण नाहीये. सो आम्ही आता जाणार आहेत नॉनव्हेज सेक्शनला, कारण की जितके पण हे दिसतात सगळे पापी आहेत आणि नॉनव्हेज खातात, फक्त मी सोडून.
कॉपी आहे आम्हाला सोडून.
या लोकांनी नॉनव्हेज मध्ये खूप अ, जास्त खाल्लेलं आहे. आता मी चालली आहे माझ्यासाठी व्हेज सेक्शन मध्ये. सो चला, veg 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 veg.
आय्या दीदी, तुझी तर डाएट होती ना?
कोणची डाएट?
आज कोई डाएट नहीं, आज कोई डाएट नहीं ना दीदी?
पण हे खायचं कसं?
असं.
असं तोडून जवळ जवळ आणायचं आणि खायचं. आ, ए, एक मिनिट, एक मिनिट. आ, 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 अबे इसको खाते कैसे?
खाते कैसे? एक मिनिट.
हा अंडा पुरे. जरा असं काढून काढून खायचं असते. असं घरी बनवून दिलं ते खातील का? असं ते मशीन असते असं फिरवायचं. कोण खाणार आहे?
ए, मम्मीचा व्हिडिओ नाही खाताना पूर्ण खा.
देवचारी भक्ती रसदाता.
आम्ही बिघडलो, हे बिघडले. नॉनव्हेज खा, नॉनव्हेज खा.
मला फायनली बसायला भेटले.
सगळ्यांना गोळा भेटला आणि मलाच भेटला नाही.
हा घे ना.
नाही, माझं बनतोय. जाम थंड आहे. गोळा खाऊन आम्हाला भरपूर थंडी लागायला लागली आहे. मी हसणार नाही कारण की अरे <laughs> मी हसणार नाही कारण की माझे दात माझे वाईट. परत हस. कोण हस? जानूला, जानू, जानू, स्माइल प्लीज.
नाही नाही नाही.
सो ऑलमोस्ट हा फेस्टिवल संपत आहे आणि आम्ही चाललोय. Bye bye. तर आम्ही डहाणू फेस्टिवल वरनं आलेलो आहेत आणि आता आम्हाला खूप लागली आहे थंडी आणि आम्ही आता झोपणार आहे. तुम्ही पण झोपा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye bye.